हे बघ, हे वेखंड जाऊ दे. ही गोड खारी, ही कडू खारी. पोट साफ नाही झालं तर ही हारड आहे, ह्याच्याने पोट साफ होतं. तर सारखी शिकरते, पाणी गोळे येत आहे तर त्याला मुरडा मारून येतं, त्याला ही मुरड शिंदायची राहते.
हम्म.
सर्दी कफ झालेला, कफ झालेला असेल तर ही लेंडी पिपळी ही मोठ्यांनी घेतली तरी चालती. रोज दुधामध्ये रात्री एक भिजायची, मग दोन, मग तीन, मग असं करत करता अकरा वाजायचं, परत भिजून अकरा व्हायचं, ते आठवायचं मग प्यायचं. हे मोठ्यांसाठी खोकल्याला, हे बाळासाठी पण खोकल्याला चालतं. सुंठाचं हे प्रमाण आहे, एक तर अजून थोडंसं गाठ आहे तर दोनच वेळ आहे फक्त याचे, सगळ्यात कमी द्यायचे. सुंठ पटकन उगवायला जाते, तिखट राहते आणि ती. अजून हे बघ, हे मायफळ हे सुद्धा खोकला चालतं, त्याचं हे निशाण का याला काटे काटे राहतं. आपण दारशिना म्हणतो, तुम्हाला माहिती का?
हा माहिती.
हा बघ, हे त्याचं फळ आहे. हे जायफळ पण आहे बघ, अगदी कमी उगळायचं, जास्त केलं तर तोंड येतं बरं का.
हा.
एक दोन तीन चार पाच. हे बघ बिबा, बिबा हा बिबा काही द्यायचा नाही बाई, हा उभरतो कोणत्या कोणत्या बाळाला, ते बिबा नको.
नको ते. हम्म. जे नको ते याच्यात टाकून दे.
काकड शिंगी पण नको. ज्येष्ठ मधाची काडी कोणची हीच वाटते, ज्येष्ठ मधाची काडी हे नको, काकड शिंगी पण नको.
ज्येष्ठ मध पावडर पण आणली ना.
ही अश्वगंधा आहे, स्त्रियांच्या आजारासाठी चांगली राहते. बस एवढंच द्यायचं.
इकडून असं इथून आई बसते.
याच्यामध्ये ना जर तुला वाटलं कधी रात्रीची जागी राहिलेली आहे, गॅस खूप झालेला आहे, पोट साफ नाही आलेलं आहे, तर त्या दिवशी ही रहिंग आपण आणलेलं आहे ना, त्याच्या आठ ते दहा वेळी उकळायचे दुधातून. त्यावेळेस गुटी नसल ती खूप त्रास देते, त्यावेळेस नुसती हिंग उकळून दिला तरी चालेल. पण मात्र ह्या सगळ्या गोष्टी रोज द्यायच्या.
हम्म.
याच्यामध्ये जायफळ आणि सुंठ, जायफळपेक्षा सुंठाचं प्रमाण कमी घ्यायचं, सुंठ गरम आणि तिखट असते म्हणून.
हम्म. तिखट.
सगळं उकळल्यानंतर याच्यामध्ये थोडं मध टाकायचं, मिक्स करून मग भाजून द्यायचं.
मध आणि दुधात उगाळून.
हो हो, असं एक असं एक चमचाभर समजा होऊन होऊन जाईल.
ते गुटी उगाळल्यावर गरम करायची ना?
त्याच्यामध्ये दूध भरपूर टाकायचे, ती तुरट चव लागते, मिक्स करून मग पाजून द्यायचं.
नाही, ही उगाळल्यावर गरम करायची मग द्यायची ना?
नाही नाही हो, आईचं दूध शिजत नाही ना पाजायला.
नाही का? हे सगळं यातलं द्यायचं.
त्यानंतर त्याच्यानंतर सगळं द्यायचं.
हे काय हो?
हे एक काकड शिंगी, एक काकड शिंगी ज्येष्ठ मध्ये, हे बडी हारडी, ही छोटी हारडी, ही कडू खारी, ही मायफळी, ही काकड शिंगी.
हे पण द्यायचं. हे असंच उगाळलं जातं का?
हो मग, हो सगळं.
हं?
तर याच्यामध्ये सागरगोटा पण राहतो, पण तो उगायलाच जात नाही म्हणून देत नाही.
आणि हे हा सागर गोटा नाहीये ना यात?
सागरगोटा नाही, सागरगोटा पण राहतो ना.
सागर गोटा असतो ना. हम्म. हे काय?
बो मोठी हारड आहे ती, ही पण गॅस बीस झाला का त्याच्यासाठी चांगलं राहते.
हा, म्हणजे हे सगळं रोज द्यायचं.
रोज द्यायचं.
हे दोन दोन तीन.
याच्याने बाळा शांत झोपतो. पोटात लहान जो पण बाळ आहे, जो पण चांगलं खेळत नाही ना, दणादण पाय उडवत नाही ना, तोपर्यंत गॅसचेच प्रॉब्लेम राहतो, दुसरं काही राहतच नाही त्याला, फक्त गॅस होणंच.
हम्म. हा. हा. हम्म.
हेच प्रॉब्लेम आता हे सगळं गॅस पोट साफ होणं किंवा तुझं जेवणाचा टाइम बदललं मग मोडशी होणं, याच्यासाठीच हे सगळं औषध आहे. कधी सर्दी कफ वाटणं.
हे काय बदाम आहे बघ. हे बघा, हे फक्त कमी द्यायचं आहे की दोन दोन वेळे, आणि हे असे चार पाच वेळे केले तरी जाते.
हम्म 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 हे उगाळलं जातं आपण. हे बघ आता हे कडक आहे, तुला लक्षात येईल. हे बघ हे खूप कडक आहे, ते मग जास्त थोडं रगडलं तरी तू चालेल.
हम्म. हा, सगळे मिळून अर्धी वाटी झाली पाहिजे. हं? मग हा हा का, मग त्यात दूध टाकायचं.
नाही नाही, घट्ट एक चमचा फक्त. मग त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध मिक्स करायचं आणि ते देते नाही थोडंसं असं झालं, तो कलर बदलला का, हे कलर थोडासा बदलला लगेच द्यायचं सोडून. याच्यापेक्षा हे खूप कमी उगायचं, हे पटकन आणि उगाळलं जातं.
छान धुतली होती ना? नाही, आता मी तर धुवून ठेवली होती ती.
हे बाई कडक आहे ना, तुला कळलंच, कडकच थोडंसं जास्त उकळायचा, ते लगेच उगाळलं जात नाही.
हम्म. हम्म, थोडस जरा ते रुमालावरच टाकायचं म्हणजे हम्म, ओलं नाही राहणार ना.
ही मोठी हरड, आता तिला पोट साफ नाही झालेलं आहे ना, हे थोडंसं जास्त उघडायचं मग हे आणि हे असं मोठ्यांना पण नाही पोट साफ नाही झालं ना, दिवसभर दोन हरड चघळलं तरी चांगलं पोट साफ होतं.
हाय.
सांडची रीती नाही निघत आहे ना,
माहिती नाही, आता पहिल्यांदाच उगाळले ते, नवीनच आहे ना, नाही तर जाईल पोटात.
पाहते मी आता दुधामध्ये मिक्स करून.
ही ज्येष्ठ मध्ये
तुमच्याकडं मोठं नाही अश्वगंधा आहे?
नाही ना, मोठी सहान नाही आहे.
नाही नाही, मोठे हळकुंड आहे का?
हा आहे ना.
मग ही घ्या, ही बारीक तुकडा टाका काढून.
हम्म, मोठी गेल आता, जाऊ दे आता ते. अश्वगंधा याने कसं बाळ चांगलं अंगात भरतं ना गुटीने.
हम्म, बाळासाहेबांचा
हम्म.
हे बदाम पण पटकन असा उगाळला थोडा बस झाला.
हा.
याची चव गोड आहे, थोडं जास्त उगवलं तरी चालेल.
खारी.
हम्म.